स्वागत आपण पाहत आहात बिग टीव्ही मराठी मी तृप्ती कदम पाहूया आजच्या ठळक घडामोडी नमस्कार मी मनोहर पवार टीव्ही व्ही वन मराठीवर सर्वांचं स्वागत आहे आपण आलो आहोत प्रभाग क्रमांक दोन मध्ये दोन व नऊ मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस दोन अकराचे शिंद दोन अकरा दोन अकरा हो दो दोन अकरा 11 12 13 14 15 16 17 네, 네. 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 인 네. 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 거 네. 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 네.

सध्या नगर परिषदेच्या निवडणुकीच्या रणधुमाळीला जोरदार सुरुवात झालेली आहे सकाळी सात वाजल्यापासून अनेक उमेदवार प्रचाराच्या मैदानात या ठिकाणी दिसत आहेत आपण आलोय या ठिकाणी अमृतवाडीपासून अगदी दीड ते दोन किलोमीटर अंतरावरती मळाभागामध्ये या ठिकाणी प्रचार सुरू आहे या ठिकाणी हॉटेलवरती सर्व कार्यकर्ते दमून भागून या ठिकाणी जेवणासाठी थांबलेले आहेत आपणही त्यांच्याबरोबर या ठिकाणी आलेलो आहे प्रभाग क्रमांक दोनमध्ये या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार पक्ष बसपा व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या आघाडीचे जे, जे उमेदवार आहेत मान्य शरणाप्पा अख्खी व सौ गौरी पाटील यांच्या प्रचारासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत तसेच प्रभाग क्रमांक अकरामधील उमेदवार माननीय संग्राम जगताप सौ मीनाक्षीताई अख्खी व सौ प्राजक्ता शिंदे मॅडम हे तीन उमेदवार व प्रभाग क्रमांक दोनमधील दोन उमेदवार अशा पाच उमेदवारांच्या प्रचाराच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित आहेत तसेच नगराधी पदाचे जे उमेदवार आहेत माननीय सुरेशराव शिंदे सरकार यांच्या प्रचाराचा धडाका सकाळी सात वाजल्यापासून या ठिकाणी सुरू केलेला आहे माझ्या समवेत या ठिकाणी अमृतवाडीचे माजी सरपंच बसापांना बेडगे या ठिकाणी उपस्थित आहेत अमृतवाडीचे माजी सरपंच विठ्ठल पवार या ठिकाणी उपस्थित आहेत माझ्या समवेत या ठिकाणी जतमधील प्रतिष्ठित व्यापारी शशिकांना काळगी उपस्थित आहेत आ, या संपूर्ण टीमचे स्टार प्रचारक आहेत माननीय प्राध्यापक लक्ष्मण कद्रेसर आणि पाठीमागे जर बघितलं तर माझी साहेब आहेत कशा पद्धतीनं प्रचाराची रणनीती सुरू आहे आपण अगदी थेट मैदानात जाऊन प्रचाराचा जोर कसा आहे याची माहिती गेले आठ ते दहा दिवस आपण घेतोय आणि या ठिकाणी कद्रेसर उपस्थित आहेत त्यांना आपण विचारूया कशा पद्धतीनं तुमचा आता प्रचार सुरू नमस्कार आपल्या सर्वांना आपल्या सर्वांना सांगताना खूप आनंद वाटते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने सरकार हे त्याचबरोबर जत तालुक्याची आमदार आदरणीय जगताप साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने प्रचार करत आहोत तर मगाजी साहेबांनी सांगितलं की आता सकाळी सहा वाजल्यापासून आम्ही प्रचार करतो आमच्या या प्रचाराचे जे काही हिंदुत्व जे आहेत आदरणीय साहेब आदरणीय पवार फोडासाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही दोनचा प्रचार करतो ते करत असताना साहेबांनी मलाही सांगितलं की जमून वगैरे आले खरंच आहे सकाळी सहा वाजता रात्री किती वाजता अर्धा वाजून प्रचार बारा वाजून तो नसतो पण आज महाराष्ट्राने प्रचार असतो आणि आम्ही काय केलं आदरणीय सुरेश शिंदे सरकार हे प्रत्येक घराघरामध्ये आहे आदरणीय सुरेश शिंदे सरकार हे प्रत्येक घराघरामध्ये आहे तेच फक्त ते आम्ही नाळ पुन्हा जोडण्याचा प्रयत्न करत आहोत आणि ते करत असताना तुम्ही म्हणालात की आम्ही दमून वगैरे आलो आहे शंभर टक्के पण जमलो जरी असलो तरी आम्ही ते सगळं बाजूला ठेवू कारण तीन तारखेला कायमस्वरूपी आम्हाला विरोधकांना दमवायचं आहे कायमस्वरूपी ते दमतील कारण का तिथं जे बसलेले आहेत हे यांना आम्ही बाहुबली म्हणतो आमचे बेडगे साहेब आहेत बेडगेसाहेब नमस्कार यांना आम्ही बाहुबली म्हणतो कारण का तर दोन वर्षापूर्वी जी काही सोसायटीची निवडणूक झाली त्यावेळेस बेडगे काकांनी संपूर्ण आमचं जी, जी काही टीम होती त्या टीमचं लिडिंग केलं साधारणपणे के त्यांचं वय बघितलं तर सत्तरच्या आसपास वेळ आहे एवढ्या वयात देखील प्रत्येक मतदारापर्यंत ते पोचत होते त्याचबरोबर यांच्या बरोबर आदरणीय सरकार होते त्यावेळेस यांची प्रचार यंत्रणा आम्ही बघितली टू व्हीलरवर कुठं कुठं तर टू जात नव्हती तरी सुद्धा सरकार आणि आदरणीय बेडगे प्रकार जायचे आणि त्यांच्या त्यांनी घेतलेल्या मेहनतीमुळं तेरा त्यांनी घेतलेल्या मेहनतीमुळं एक नाही दोन नाही तब्बल तेरा झिरोने आम्ही सोसायटीमध्ये उद्योगकांना धुवा उडवलाय आणि तशाच पद्धतीचा धुवा आणि तशाच पद्धतीचा यांचा दुर्ला तीन तारखेला आम्ही आदरणीय जगताप साहेब आदरणीय सुरेशिय शिंदे सरकार त्याचबरोबर आमचे राज्याचे नेते आदरणीय महाराष्ट्र गव्हर्नमेंटमध्ये महाराष्ट्र शासनामध्ये जे अर्थमंत्री आहेत आदरणीय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली करणार आहोत तर या माध्यमातून तुम्हाला सर्वांना सांगू इच्छितो अजून एक मला तुम्हाला सर्वांना सांगायला आवडेल ज्या पद्धतीने आम्ही तो चिंत आहोत साहेब अण्णांच्या मार्गदर्शनाखाली गुंतवणूक उजरे साहेब आहेत प्रशांत जे आहेत माझं सरपंच आहे केदार सरपंच आहेत अशा पद्धतीच्या आमच्या या गुप्त संघटनेच्या टीम आहेत सुरेशराव सुदेश यांच्या गुप्त संघटनेच्या टीम प्रत्येक प्रभागामध्ये आहेत फक्त विरोधकांनी आता काय प्रचार करायचा आहे त्यांच्या पद्धतीने त्यांनी करावा आणि माझ्या त्यांना शुभेच्छा आहेत तर याच्यासाठी एक क्रमांकाचं जर का पॅनल असेल ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आहे आता जी काही खरी लढाई लागलेली आहे किंवा तुम्ही म्हणताय की जी आहे दोन नंबरसाठी कोण आहे ते त्यांनी ठरवायचं आहे आणि मी सर्व सर्वकरांना विनंती करतो येणाऱ्या दोन तारखेला मोठ्या प्रमाणात तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या पॅनलला घड्याळ या चिन्हाचं जे बटन आहे ते दाबून आमच्या सर्वच्या सर्व उमेदवारांना विजयी करा त्याचबरोबर चारमध्ये आमचं बसपा गुरुग्रामची जी आहे तिथं हत्तीचं चिन्ह आहे आणि दोनमध्ये जर का तुम्ही बघितलात अतिशय सक्षम असे निर्णय आम्ही दिलेले आहेत आमचे मार्गदर्शक आदरणीय हक्की साहेब त्यांच्याबरोबर प्रशांत पाटील यांच्या मिसेस प्राजक्ता पाटील गौरी पाटील या आहेत तर मी सर्वांना विन विनंती करतो या सर्वांना मोठ्या मताधिक्यानं निवडून द्यायचं आहे जय हिंद जय राष्ट्रवादी सर नमस्कार तुम्ही आता सांगितला दुसरी रणनीती संदर्भात सांगितला काळात तस बहिरजी नाही कुठे जे विरोधकांचे अंतर्गत ज्या माहिती होत्या त्या पडू शकतात त्या पद्धतीने तुम्ही काम करताय त्या तशा पद्धतीने काम करता अत्यंत चांगल्या पद्धतीने तुम्ही काम करा भविष्य तुमचं जे जे फायदा होणार आहे ते आणखीन ते गतिमान करा आणि बहिरजी नायकासारखं तुम्ही काम करावं आणि त्याच्या पुढं तुमचा तुमचा प्रचाराचा हा कुठं असणार आहे संपूर्ण जोशी हा प्रचार करायचा आहे आणि काय होईल सगळ्यात महत्वाचं आपण आता बोलला बहिरजी नायकांबद्दल दो बोलला त्यांच्या कवित अभिवादना छत्रपती शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्पर्शानं पावन झालेली भूमी आहे तर आम्ही जे आहोत ज्या पद्धतीनं ना। बहिरजी नाईक संपूर्ण मावल्याची सह केलं छत्रपती शिवाजी महाराजांना साथ देऊन तसंच आदरणीय जगताप साहेब असतील आदरणीय सरकार असतील आदरणीय दा अण्णा असतील आम्ही सर्वजण त्यांचे कार्यकर्ते आहोत आणि त्याच पद्धतीनं त्यांच्याबरोबर देऊ आणि जर का तुम्ही म्हणत असाल की आता पुढचा प्रचार कसा होईल वगैरे खरंच बरं मला त्याबद्दल काय माहिती हे सगळं काही दोन्ही आजच्या दिवसाचा आजच्या दिवसाचा प्रचार आता तुम्ही आता जेवायला बसलेला आहे ना आधी शाकाहारी जेवण आहे जेवण पुन्हा प्रचार आहे का विश्रांती आता तुम्ही विचारला अतिशय बोला दिवसभरचा प्रचार आहे माझे सरपंच या ठिकाणी अमृतवारी विठ्ठल पवार साहेब आहेत काय आता जीवन दिवसभर प्रचार आहे संध्याकाळपर्यंत वस्ती कुठलं काय घर तुम्हाला लोकांचा कसा प्रतिसाद आहे लोकांचा अत्यंत उत्तम प्रतिसाद आहे आमच्या पॅनलला राष्ट्रवादी फॅनलला एक नंबर आहे काय था शंका आपण आता म्हणाला प्रचार कसा करणार आहे कुठं कुठे जाणार आहे कुठं जाणार आहे ते सांगणार नाही कुठं जाणार आहे ते सांगणार नाही आम्ही जाणार आहे आता थंडीचे दिवस आहेत हा सात नंतर गुलाबी थंडीला सुरुवात होते बरोबर थंडीत तुमचं कसं म्हणजे प्रचार जे असताना काय शूटर घालून असतंय काय अतिशय तुम्ही चांगला प्रश्न विचारला खऱ्या अर्थानं सांभाळला पाहिजे असताना एक तीन दिवसापूर्वी आदरणीय शिंदे सरकारनं मी विचारलं सरकार मंदिर प्रचंड पडलेली आहे आणि एवढी ऊर्जा तुम्हाला कुठून मिळते एवढी खोट प्रेरणा कुठून मिळते सरकार काय म्हणाले की म्हणजे तुम्ही विचारला बरोबर म्हणजे जी काही ऊर्जा असेल किंवा प्रेरणा असेल सकाळी बाहेर पडायची किंवा संध्याकाळी थंडी ते जतचं शहर जे आहे ना हे जतचं शहर हे माझं परिवारातलं आहे जत जत शहर जे आहे हे जत शहर संपूर्ण माझं परिवार आहे माझ्या परिवारातले हे सगळे सदस्य आहेत आणि या सर्वांमधून मला प्रेरणा प्रेरणा मिळते मिळते या जत शहरातल्या प्रत्येक नागरिकाकडून मला आणि आमचं प्रेरणास्थान अर्थातच सरकार आहे आदरणीय जगताप साहेब आहेत त्या दोघांकडून मी प्रेरणा घेतो आणि ह्या प्रचाराला मी सुरुवात केलेली आहे आणि जत वासियांना देखील आम्ही विनंती करतो मोठ्या प्रकारे आपल्या पॅनलला निवडून द्यायचं धन्यवाद हे होते स्टार प्रचारक माननीय लक्ष्मण सर बाजूला या ठिकाणी माजी सरपंच विशांत पवार बसलेले आहेत माझी सरपंच बसापूर्णा बेडगे बसले आहेत शशिकांत मालक आहेत एकंदरीत आजचा दिवसभरचा प्रचार आता बारा एक वाजलेले आहेत या ठिकाणी आता प्रचार संपलेले आता जीवनगुरू पुन्हा नव्या जोमनं त्यांचा प्रचार या ठिकाणी सुरू होणार आहे आपण त्यांच्या प्रचारावर लक्ष घेऊनच राहूया आणि इथून पुढं कशा पद्धतीनं कुठल्या कुठल्या रणनीती या प्रकारमध्ये अर्थात कशा पद्धतीने लोकांपर्यंत जातात याची संपूर्ण माहिती आपल्या प्रेक्षकांना आपण देणार आहोत धन्यवाद